नमस्कार मित्रांनो, राम राम, रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, आज एक अशा गोष्टीवर चर्चा करणार आहे, तुम्हाला त्याच्यावर कतई विश्वास होणार नाही. जे पूर्वीच्या काळी आपल्याला जे साधू संतांनी जे संदेश दिलेला आहे, तेच शेतीच्या मार्फत तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे आज की तुम्हाला विश्वास बसणार नाही की खरंच ही गोष्ट खरी आहे का खोटी म्हणून. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की ही गोष्ट तुम्हाला माहीत असणे खूप खूप गरजेचं आहे की आपण जे पूर्वीचे लोक सांगतात की यानं हो हे होतं, यानं ते होतं, आपण सगळं खोटं धरतो. पण असंच शेतीमधील तुम्हाला एक असा, कारण की पूर्वी काय म्हणायचे साधू संत की जे आपण सागाचं झाड बघतो, ज्याचे की पलंग, खुर्ची हे लाकडाच्या वस्तू होतात, या सागाच्या झाडाच्या पानानं असं म्हणतात की त्याने गाय त्याच्या पानानं गाय कापलेली होती आणि आतासुद्धा जर ते पान हातात घेऊन चुरगाळलं तर त्याचा लाल असा रंग रक्तावणी होतो, कारण की त्या पानाला रक्त लागली होती, असं मान्यता आहे पूर्वीची. कारण की आपण आता हे रामायणामध्ये ऐकलं होतं या गोष्टीचा. रामायणामध्ये जेव्हा प्रभू श्रीराम बोरं बोरं खाण्यासाठी गेलते, तेव्हा ही गोष्ट कैवल्याने रामाला सांगितली होती, कारण की ज्या पानामध्ये बोरं खायला दिले होते ते पान सागाचे होते.
शबरीच्या वनात
तर सागाचे असल्यामुळे या या जेव्हा प्रभू श्रीरामाने ते बोरं खाऊन ते पान हातामध्ये चुरगळून त्याने असे हात पुसले, तेव्हा त्यांच्या हाताला असा लाल ते लाल रक्तावणी लागलं. तेव्हाच म्हटलं रामानं की माझे हाता असे लाल लाल का झालेले आहे, हे का बोरामुळे झाले का?
शबरी मातेला
तेव्हा कैवल्या माताने सांगितलं की हे जे जे सागाचं पान आहे, याने वसंत ऋषीनं त्यानं काय केलं होतं की त्यांच्या जे मुलगा होता तो राक्षसी वर्तीचे होता आणि राक्षसीच्या वर्तीचा असल्यामुळं जवळ काही नसल्यामुळं त्याने एक सागाचं झाड पाहिलं आणि त्याच्यावर अशा गाईचं मुंडकं धरून त्या सागाच्या पानावर गाईचं मुंडकं कलम केलं. त्याच्यामुळं काय झालं की तेच रक्त त्या सागाच्या पानावर पडलं आणि तिथून त्याला असा श्राप भेटला, सागाच्या झाडाने असा श्राप दिला की आजपासून ही जे तू गाय कापलेली हे सर्व जगाला जोपर्यंत पृथ्वी, हवा आणि पाणी आहे तोपर्यंत माहीत असेल म्हणून. तर मित्रांनो, हे बघा माझ्याकडे बघा, हे आता सागाचं झाडाचं पान आहे बघा. हे अशा प्रकारे सागाचं झाडाचं पान होतं आणि याची ही गोलाकार असल्यामुळं याच्यावर प्रत्येक कशाला असो, आतासुद्धा तुम्ही बाजारात बघितलं असेल तर सागाच्या पानावर जांभूळनं बोरं आपल्याला खाण्यासाठी देतात. तर मित्रांनो, ते खरं आहे का खोटं आहे तुम्हाला मी आज सांगणार आहे, तुम्ही बघून घ्या. तर बघा, हे आपण याचे दोन पानं तोडलेले आहेत. बघा, हे बघा, दोन पानं आपण तोडलेले आहेत. तुम्हाला मी हातामध्ये करून दाखवतो आता. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो, बघा बघा कसं लालचे लाल रक्ताने झालेले. हे बघा, हे बघा, हे बघू शकता, हे बघा हाता काय झाले तुम्हाला मी असं हे बघा, हे बघा, असं श्रीरामाने काय केले होते, हातामध्ये घेऊन हे असं चोळलं होतं बघा. चोळलं असल्यावर त्यांच्या हातावर बघा असं जसं माझ्या हातावर रक्त लागलेलं आहे तसं लागलं होतं, असं लाल. आणि हे म्हणतात गाईचं रक्त आहे आणि याच गायच्या रक्ताने श्राप दिलेला होता त्या राक्षसाला आणि त्याचा 3 दिवसामध्ये मृत्यू झालेला होता. हे रामायणामध्ये आहे. आता त्या ओळीचं का मला तेवढं माहीत नाही, पण तुम्ही रामायणामध्ये प्रभू श्रीराम वनामध्ये गेले असताना ज्या झोपडीमध्ये जाऊन बोरं खायची वेळ येते तिथं तुम्ही एक श्लोक ऐकू शकता किंवा तिथंही जे मी तुम्हाला सांगतो ते पाहू शकता. हे बघा, हे बघा, याच पानावर कापल्याने हे बघा रक्त, आत्तासुद्धा गायचं रक्त असं म्हणतात की हातामध्ये लागेल. आणि हे जे आहे आता, हे आता 3 दिवस माझ्या हातालाच असणार, कारण की त्या राक्षसाचं जेव्हा प्रभू श्रीरामाच्या हाताला लागलं होतं तेव्हा त्या जेव्हा जेव्हा प्रभू श्रीरामाने हे धुवायचा प्रयत्न केला तरी हे निघालं नाही. तर याचं कारण असं होतं माझ्याकडं. तर याचं कारण तर भावांनो, ही होती पहिल्या काळातली गोष्ट किंवा रामाच्या सतयुगातली गोष्ट. तर मित्रांनो, असेच भरपूर याच्यामध्ये पहिल्या जे पोथी पुराणामध्ये ज्याचा उल्लेख केलेला आहे, असं खूप काय या निसर्गामध्ये खूप काय असं शिकायसारखं आहे, खूप काही. तर त्याच्यामधून हे तुम्हाला मी आजचं एक सांगितलेलं उदाहरण, असे खूप काय याच्यासमोर मी नवीन तुम्हाला सांगणार आहे. अजून काही खूप असे कमीत कमी 24,000 गोष्टी आहेत अशा निसर्गामध्ये की त्यांच्यापासून अजूनसुद्धा माणसाला माहीत नाही आहे आणि पोथी पुराणामध्ये याचा उल्लेख हा मोठ्या प्रमाणात केलेला आहे. असं काही टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्हाला मी सांगून टाकीन. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि सगळे या निसर्गामध्ये एवढे आयुर्वेदिक आहेत ना जडीबुटी, एवढ्या म्हणजे असं माणसाला असं कुठं जायची गरज नाही, काही नाही, पण ती एक आणण्याची आणि माणसाच्या उपयोगात आणण्याची गरज आहे. तर खूप खूप असे आजी आजोबा जे आमचे पहिले माणसं सांगतात त्याच्यातल्याच काही गोष्टी तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये बी सांगणार आहे. तोपर्यंत लाईक अँड सबस्क्राईब करा आणि भावाला सपोर्ट करा. सपोर्ट म्हणजे कसं की आपले व्हिडिओ बघत राहा, कारण की आपण काही वाईट सांगित नाही, जे शेतामध्ये आहे जे शेतामध्ये चांगल्या वस्तू सांगित राहतो. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.